Ratnagiri जिल्हा पुन्हा एकदा हादरलाय. मुलीचं स्वप्न होतं संसाराचं, पण दुर्वासच्या मनात काही वेगळंच होतं, कारण तो आधीच दुसऱ्या मुलीशी लग्न ठरवून बसला होता. भक्ती गरोदर राहिली आणि तिच्या लग्नाच्या हट्टामुळे त्याच्या ठरलेल्या लग्नात अडथळा निर्माण होणार हे त्याला जाणवलं आणि तिथूनच या रक्ताने माखलेल्या कटाची सुरुवात झाली. प्रेम प्रकरणातून थेट खून आणि गर्भवती तरुणीचा मृतदेह आंबाघाटातील दरीत फेकलेला. ही संतापजनक घटना ऐकून तुमचाही रक्ताचा थेंब उकळून निघेल. संपूर्ण तपशील पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच कोकणातील महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
प्रेम प्रकरणातून गरोदर प्रेयसीचा खून आणि मृतदेह थेट आंबाघाटाच्या दरीत फेकला. हृदय पिळवटून टाकणारी, संताप उफालून आणणारी ही घटना आता जिल्ह्यातील प्रत्येकाच्या चर्चेचा विषय ठरली आहे. मिरजोळे येथील 26 वर्षीय भक्ती जितेंद्र मयेकर ही तरुणी गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता होती. ती रत्नागिरीतील एका खाजगी कार्यालयात नोकरी करत होती. 16 ऑगस्टला ती घरातून बाहेर पडली आणि परत आलीच नाही. 21 ऑगस्टला तिचा भाऊ हेमंतने बेपत्ता फिर्याद नोंदवली. तपास सुरू झाला आणि संशय थेट खंडाळा येथील बार व्यावसायिक दुर्वास दर्शन पाटील याच्यावर गेला. चौकशीत पोलिसांनी दबाव टाकताच दुर्वासानं थरकाप उडवणारी कबुली दिली. भक्ती गरोदर राहिली होती आणि लग्नाचा हट्ट धरत होती, पण दुर्वासाला दुसरीकडे लग्न करायचं होतं. मग या अडथळ्याचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी त्याने थेट आपल्या गरोदर प्रेयसीचाच खून करण्याचा निर्णय घेतला. 16 ऑगस्टला सायली बारमध्ये दुर्वास, त्याच्या साथीदार विश्वास पवार आणि सुशांत नरळकर यांनी कट रचला. भक्तीला बारमध्ये बोलवलं, वरच्या खोलीत नेलं आणि केबलनं गळा आवळून निर्दयीपणे तिचा खून केला. मग मृतदेह प्लास्टिकमध्ये गुंडाळून थेट आंबाघाटाच्या 60 फूट खोल दरीत फेकून दिला. एवढ्यावरच हा नराधम थांबला नाही, तर खून करून अवघ्या 2 दिवसात दुसऱ्या मुलीशी साखरपुडाही उरकून टाकला. भक्तीचा खून 16 ऑगस्टला झाला, पण सत्य बाहेर आलं ते तब्बल 14 दिवसांनी, 30 ऑगस्टला. पोलिसांनी दुर्वासाला सोबत घेऊन घटनास्थळी नेलं. आंबाघाटातील दरीत प्लास्टिकमध्ये गुंढाळलेला मृतदेह सापडला. मुसळधार पाऊस, दाट धुके, खोल दरी अशा कठीण परिस्थितीत तब्बल 3 तासांच्या प्रयत्नानंतर देवरुखच्या राजू काकडे अकॅडमीतील 15 तरुणांनी मृतदेह बाहेर काढला. 12 दिवसांपूर्वीचा मृतदेह कुजून गेला होता. चेहरा सडला होता, फक्त कवटी शिल्लक होती. मानेखालचा भाग शाबूत होता. अंगावरील गुलाबी नक्षीकाम ड्रेस आणि हातावरील टॅटूनं भावाने बहिणीची ओळख पटवली.
यावेळी घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते. त्यानंतर मृतदेह शासकीय रुग्णालयात आणून शवविच्छेदन करण्यात आलं. नातेवाईकांच्या मागणीनुसार संपूर्ण प्रक्रिया कॅमेऱ्यावर रेकॉर्ड केली गेली. भक्तीचा अंत्यसंस्कार चर्माल्या स्मशानभूमीत करण्यात आला. 31 ऑगस्ट रोजी पोलिसांनी मुख्य आरोपी दुर्वास पाटील आणि त्याचे साथीदार विश्वास पवार आणि सुशांत नरळकर यांना न्यायालयात हजर केलं. न्यायालयाने तिघांनाही 8 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. म्हणजे पुढील काही दिवस पोलीस कसून चौकशी करणार आहेत. आणखी किती धक्कादायक सत्यांसमोर येतात याकडे जिल्ह्याचं लक्ष लागले आहे. काही दिवसांपूर्वी मुलाने आईचा खून केला आणि आता गरोदर प्रेयसीचा खून. रत्नागिरी जिल्ह्यात हत्यांची मालिकाच सुरू झाली आहे की काय, अशी चर्चा नागरिकांत सुरू आहे. प्रेमाचं नाटक करत गर्भवती प्रेयसीचा गळा आवळणारे, मृतदेह दरीत फेकणारे हे नराधम समाजाच्या तिरस्काराला पात्र आहेतच, पण अशांना केवळ शिक्षा नव्हे तर कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी आता जनतेमधून जोर धरतीये. Bureau report, 24 news, Ratnagiri.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी 24 न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हो, तुमची प्रतिक्रिया देखील कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.